माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज दत्तजागर, गुरुवार, दत्ताचे गाणे. खेळ खेळ झाले माझी उमेदाचे नाव रे, खेळ खेळ झाले माझी उमेदाचे नाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे, शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. खेळ खेळ झाले माझी उमेदाचे नाव रे, खेळ खेळ झाले माझी उमेदाचे नाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे, शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. सोसल्या बहुदेवा प्रपंचाच्या यातना, सोसल्या बहुदेवा प्रपंचाच्या यातना. लौकिकाचे माय बाप आले ना कामा, लौकिकाचे माय बाप येईना कामा. तुम्ही माझे माय बाप आता तरी पावरे, तुम्ही माझे माय बाप आता तरी पावरे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे, शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. खेळ खेळ झाली माझी उमेदाचे नाव रे, खेळ खेळ झाली माझी उमेदाचे नाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे, शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. किती पडले ऐकले पोथी पुराण, किती काही ऐकले पोथी पुराण. बहुत केले देवा भजन पूजन, बहुत केले देवा भजन पूजन. कोण्या ठाई माझ्या अंतराचा ठाव रे, कोणी नाही माझ्या अंतराचा ठाव रे. माहूरचा दत्तराया लवकर तू पाव रे, माहूरच्या दत्तराया लवकर तू पाव रे. खेळ खेळ झाली माझी उमेदेचे नाव रे, उमेदेचे नाव रे. खेळ खेळ झाली माझी उमेदीचे नाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. ठाऊक माले देह नाशवंत, ठाऊक आहे मला देह नाशवंत. कसे सोडू देवा प्रपंचाचा भार, कसा सोडू देवा मी प्रपंचाचा भार. तूच उतरले ओझे आता तुझी रे भाव रे, तूच उचल देवा माझे उचल तू भाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे, शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. खेळ खेळ झाली माझी उमेदीचे नाव रे, खेळ खेळ झाली माझी उमेदीचे नाव रे. शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे.
शिखरच्या गुरुराया लवकर तू धाव रे. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्यावो. श्री दत्त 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 दत्त.